अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या दत्तगुरूंच्या सेवेमुळे निश्चितच बदल होतात का? तर हो, होतात, निश्चितच बदल होतात. सर्व भक्तांमध्ये हे बदल नक्कीच होतात. जर आपले बघा दत्तगुरूंची जी काही आपण केवळ एक देवी स्वरूप नाही नसून तर ते परब्रह्माचे सगुण रूप आहेत, ज्यात ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचे अंश एकवटलेले आहेत. बघा, त्यांची उपासना ही केवळ कर्मकांडापुरती मर्यादित नसून ती साधकाला आत्मज्ञानाकडे घेऊन जाणारी एक गहन प्रक्रिया आहे, ज्यांच्या भक्तीमुळे भक्तांना जीवनात हे बदल निश्चितच होतात. ते केवळ बाह्य स्वरूपाचे नसून ते त्यांच्या अंतर्मनावर आणि त्यांच्या जगण्याच्या दृष्टिकोनावर खोलवर परिणाम करणारे असतात. चला तर मग या बदलाचा सविस्तर आपण माहिती घेऊया या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि तुमचं इच्छित मनोरथ जर तुमचं पूर्ण व्हायचं असेल तर आपलं निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, समाधान प्राप्त व्हायचं असेल तर आपण नक्कीच दत्तगुरूंची सेवा नक्कीच करा. त्यामुळे तुमच्या जे काही तुमची स्मरणशक्ती वाढेल आणि दत्तगुरूंची भक्ती हे केवळ देवापुढे नतमस्तक होणे किंवा काही मंत्राचा जप करणे एवढ्यापुरती मर्यादित नाही, तर ती एक जीवनशैली आहे. बघा, एक दृष्टिकोन आहे जो भक्ताला स्वतःला आणि जगाला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करतो. ही भक्ती म्हणजे जी काही ही भक्ती आहे दत्तगुरूची सेवा, तर भक्तांच्या अंतःकरणात सकारात्मक बदलाचे बीज पेरते आणि हळूहळू ते बीज वृक्षाच्या रूपांतरित होते. हे बदल इतके सूक्ष्म आणि हळूवार असतात, अनेकदा भक्तांना ते त्वरित जाणवत नाहीत, परंतु कालांतराने त्यांची जाणीव होते. बघा, आणि त्यांचे जीवन हे एक वेगळ्याच उंचीवर पोहोचते. हे बदल केवळ आध्यात्मिक उन्नतीच घडवून आणत नाही, तर भक्ताला सामाजिक, भावनिक, मानसिक स्तरावरही अधिक सक्षम बनवतात. त्यामुळे बघा, आपलं जी काही श्रद्धा आहे आणि सकारात्मकता आहे, अंधाराकडून प्रकाशाकडे जाणे हे दत्तगुरूंची शिकवण आहे. तर आपल्या ह्या शिकवणीतून बघा, दत्तभक्तींच्या सर्वात पहिलं आणि महत्त्वाचा परिणाम म्हणजे भक्तांच्या जीवनात अविचल श्रद्धा आणि सकारात्मकता रुजते. बघा, सर्वप्रथम आपल्याला विश्वास आणि श्रद्धा खूप महत्त्वाची असते. जीवनात अनेक चढउतार येतात, पण अडचणी येतात, निराश होतो आपण. अशा वेळी सामान्य माणूस खचून जातो, नकारात्मक विचारांशी घेरला जातो. परंतु दत्तभक्तांच्या मनात दत्तगुरूबद्दलची श्रद्धा इतकी दृढ होते की कोणत्याही परिस्थितीत त्यांना विचलित करू शकत नाही. त्यांना निश्चित माहीत असते की दत्तगुरू नेहमी त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या प्रत्येक संकटातून त्यांना बाहेर काढतात. ही श्रद्धा केवळ एक अंधविश्वास नसते, तर ती अनुभवावर आधारित असते. दत्तगुरूंची लीला, त्यांच्या कृपाछत्राखाली घडलेले अनुभव भक्ताला ही दृढता देते. तर बरेच भक्तांना ह्यांची प्रचितीही आलेली आहे.
बघा, ही अविचल श्रद्धा नकारात्मकतेला दूर सारते आणि सकारात्मकतेचा प्रकाश भक्ताच्या जीवनात आणते. भक्ताला हे कळते की प्रत्येक संकट एक हे शिकण्याचा अनुभव आहे आणि प्रत्येक अपयश हे यशाच्या दिशेला टाकलेला एक पाऊल आहे. तर आपल्याला यामुळे हे प्रत्येक परिस्थितीकडे अधिक सकारात्मक दृष्टिकोनातून पाहू लागतात. त्यांच्या मनात मी हे करू शकेन अशी भावना रुजते. मी हे करू शकत नाही अशा नकारात्मकतापासून आपण दूर होतो. सर्वप्रथम तर आपल्या नेहमी सर्वप्रथम आपल्या याच्यामध्ये पॉझिटिव्हिटी नेहमी जास्त येते. तर बघा, ही सकारात्मकता त्यांना जीवनातील आव्हानांना सामोरे जाण्याची ऊर्जा देते आणि त्यांना अधिक आनंदी आणि समाधानी जीवन जगण्यास मदत करते. यांचा परिणाम त्यांचे आरोग्य, नातेसंबंध आणि कार्यक्षमतेवरही दिसून येते. तर ते अधिक शांत, संयमी आणि उत्साही बनतात. आणि बघा, त्याच्यामुळे काय होतं की बघा, दत्तगुरूंच्या शिकवणीमध्ये निस्वार्थ सेवाभाव असणे खरंच खूप गरजेचं आहे. आपण कोणती इच्छा पूर्ण होते म्हणूनच आपण सेवा करू नये, तर आपण सेवा नेहमी निस्वार्थ पद्धतीने करावे. बघा, जे देव आपल्याला ईश्वर देतो ते आपल्याला मिळतंच, पण आपली कर्म आणि आपली श्रद्धा जर निस्वार्थ असेल ना, तर खरंच आपले जी काही शक्य अशक्य गोष्टीही शक्य करतात. बघा, करुणा या गुणांना अत्यंत महत्त्व आहे. बघा, भक्तांच्या जीवनात हा बदल अत्यंत स्पष्टपणे दिसून येतो. केवळ स्वतःचा विचार करण्याऐवजी ते इतरांच्या गरजा आणि दुःखाबद्दल अधिक संवेदनशील असतात आणि हे बदल निश्चितच प्रत्येक भक्तामध्ये होतो. ते दत्तभक्त जे आहे तर त्यांचे नेहमीच हे बदल आपल्याला ओळखून येतं. त्यांच्या मनात सहानुभूती आणि करुणेची भावना वाढते. ते गरजू आणि पीडितांना मदत करण्यासाठी तत्पर होतात. कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता हा सेवाभाव केवळ मानवापुरता मर्यादित नसून तर तो प्राणीमात्रावरही विस्तारतो. तर ते जे भक्त जे आपण सेवा करतो दत्तगुरूंच्या, त्यांच्या शिकवणीतून असं सांगितले आहे की आपण माणसावर तर प्रेम आपण करतो समाजामध्ये, तर पण आपण प्राण्यावरही प्रेम केलं पाहिजे, त्यांनाही मदत केली पाहिजे, त्यांना पण आपण अन्न खाऊ घातलं पाहिजे. प्रत्येक प्राण्यांच्या आपल्या तो पण एक जीव आहे, तर त्या प्राण्यावरही प्रेम केलं पाहिजे. या सेवाभावामुळे भक्ताला एक वेगळीच आनंद आणि समाधान मिळते, जे भौतिक सुखापेक्षा काहीतरी पटीने श्रेष्ठ असते. त्यांना हे कळले की इतरांच्या सेवेच्या खऱ्या अर्थाने आत्मिक समाधान दडलेले आहे. तर हा पण बदल निश्चितच होतो. बघा, हा सेवाभाव त्यांच्यामध्ये अहंकार कमी करतो. आपल्याला अहंकार फार प्रत्येक असतो, तर तो अहंकार पण आपल्याला कमी करतो आणि त्यांना अधिक विनम्र बनवतो. ते इतरांशी अधिक आदराने आणि प्रेमाने वागू लागतात. समाजासाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा त्यांच्या मनात निर्माण होते. हा सेवाभाव त्यांच्यातील अहंकार कमी करतो आणि त्यांना व्यवस्थित म्हणजे अहंकार हे बघा, अहंकारामुळे आपली भक्तीवरही परिणाम होतो. मी किती श्रद्धा करते हे त्यांचा अहंकारा नसू नये प्रत्येक आपल्या भक्तामध्ये. आणि ते सक्रियपणे समाजात ते सक्रियपणे सामाजिक कार्यात भाग घेतात. यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाला एक नवीन आयाम प्राप्त होतो आणि इतरांसाठी प्रेरणास्थान बनतात. वैराग्य आणि अनासकी हा दत्तभक्तांचा एक अत्यंत महत्त्वाचा पैलू आहे, जो भक्तांच्या जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणतो.
मग याचाच अर्थ
जगाचा त्याग करणे किंवा भौतिक सुखांचा तिरस्कार करणे असा नाही, तर भौतिक गोष्टीबद्दलची आसक्ती कमी करणे असा आहे. भक्ताला हे कळते की खरी शांती आणि आनंद बाह्य वस्तूमध्ये नसून आपल्या अंतर्मनात आहे. ते भौतिक गोष्टींच्या मागे धावणे कमी करतात आणि त्यांच्यावर अवलंबून राहणे थांबवतात. यामुळे भक्ताला मानसिक शांतता आणि स्वातंत्र्य मिळते आणि हे मोहमायेच्या बंधनातून मुक्त होतात आणि त्यांच्या आयुष्यात अनावश्यक चिंता आणि तणाव कमी होतात. ते कोणत्याही परिस्थितीला स्वीकारण्यास शिकतात आणि जे काही त्यांच्याकडे आहे त्यात समाधान मानतात. त्यामुळे हे निश्चित आपल्याला बदल होतो भक्तामध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी सर्वप्रथम तर तुम्हाला जे काही सेवा भक्त करतो आपण दत्तगुरूंची, तर त्यामध्ये या भक्तामध्ये खरंच निश्चितच बदल होतात. तर अशा प्रकारे यामुळे काय होतं की त्यांना जीवनामधील चढउतारामध्येही स्थिरता राखता येते. ते अधिक तटस्थ आणि संतुलित बनतात आणि कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळतात. हे वैराग्य त्यांच्या आत्मज्ञानाच्या मार्गावर पुढे जाण्यास मदत करतात. बघा, दत्तगुरू हे ज्ञानाचे आणि विज्ञानाचे प्रतीक मानले जाते. त्यांच्या भक्तीमुळे भक्तामध्ये ज्ञान आणि विवेकबुद्धीचा वाढ होतोय आणि भक्ताला केवळ पुस्तकी ज्ञान मिळत नाही, तर त्याला जीवनातील सत्य आणि असत्य, योग्य आणि अयोग्य यात फरक करण्याची क्षमता प्राप्त होते.
यामुळे
भक्ताला जीवनामधील महत्त्वाचे निर्णय घेण्यास मदत होते. भावनिक होऊन निर्णय घेत नाहीत, तर त्यांच्याकडे दूरदृष्टी आणि स्पष्टता असते. ते जगाला अधिक व्यापक दृष्टिकोनातून पाहू लागतात आणि त्यांना जीवनात खरा अर्थ उलगडतो. हे विवेकबुद्धी आणि आध्यात्मिक मार्गावरही मार्गदर्शन करते आणि त्यांना अंधश्रद्धा आणि अज्ञानातून बाहेर काढते. त्यांच्या मनात जिज्ञासू वृत्ती वाढते आणि ते सतत नवीन गोष्टी शिकण्याची उत्सुक राहतात. जीवनातील भीती हा एक मोठा अडथळा असतो. बघा, प्रत्येक जणांना खूप भीती वाटते, जो आपल्याला प्रगती करण्यापासून रोखतो. दत्तभक्तीमुळे दत्ताच्या जीवनात भयमुक्ती आणि निर्भयता येते. दत्तगुरू हे संकटनाशक मानले जातात. त्यांच्यावर दृढ श्रद्धा ठेवल्यास भक्तांच्या मनातील सर्व प्रकारच्या भीती दूर होतात आणि त्यांच्या मृत्यूची भीती, अपयशाची भीती, लोकांच्या टीकेची भीती किंवा भविष्याची भीती वाटत नाही. हे त्यांना निश्चितच माहीत असते की दत्तगुरू त्यांच्या सोबत आहेत आणि त्यांना कोणत्याही संकटातून वाचवतात. या निर्भयतेमुळे भक्ताचा आत्मविश्वास वाढतो. ते नवीन गोष्टी करून पाहण्यास धजत नाहीत, तर आव्हानांना सामोरे जाण्यास तयार असतात. यामुळे त्यांच्या जीवनात अनेक नवीन संधी उपलब्ध होतात आणि ते अधिक यशस्वी होतात. ही निर्भयता त्यांना त्यांच्या मूल्यांशी किंवा तत्वांशी प्रामाणिक राहण्यास मदत करते. जरी यामुळे त्यांना काही अडचणी सामना करावा लागला तरी ते अधिक धाडसी आणि दृढनिश्चयी बनतात. तर आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये शांती आणि समाधान मिळणे खरंच एक मोठं आव्हान आहे. परंतु दत्तभक्तीमुळे भक्तांच्या जीवनात शांती आणि समाधानी अनुभवता येते. आजच्या या धावपळीच्या जीवनात शांती समाधान मिळणे खरंच खूप कठीण आहे. त्यामुळे हे शांती आणि बाह्य परिस्थितीतून येत नाही, तर ते भक्तांच्या अंतर्मनातून येते. ते वर्तमानात जगण्यास शिकतात आणि भूतकाळातील चुकावर किंवा भविष्यावर चिंतावर लक्ष केंद्रित करत नाहीत. तर या शांतीमुळे भक्ताला एक प्रकारचा आंतरिक आनंद मिळतो आणि भक्तांच्या जीवनात आत्मसाक्षात्कार आणि आध्यात्मिक प्रगती होते. दत्तगुरू हे योग आणि अध्यात्माचे परमगुरू आहेत. त्यांच्या भक्तीमुळे भक्ताला स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होऊ लागते. त्यांना हे कळते की आपलं शरीर नसून ते अमर आत्मा आहे आणि तो परब्रह्माचा एक अंश आहे. ही जाणीव त्यांना अहंकारापासून मुक्त करते आणि त्यांच्या आंतरिक सामर्थ्याची ओळख करून देते. यामुळे भक्ताला जीवनात खरा उद्देश कळतो आणि आध्यात्मिक मार्गावर अधिक वेगाने प्रगती करतो. ध्यान, योग आणि इतर आध्यात्मिक साधनामुळे अधिक रुची येऊ लागतात. तर दत्तगुरूंच्या या सेवेने आपल्याला निश्चितच आपल्यामध्ये बदल होतात. तर हे बदल आपल्या पुढच्या भविष्यामध्ये खरंच खूप योग्य मार्गदर्शनाला घेऊन जाते आणि आपल्या सकारात्मक दृष्टिकोनातून आपण कोणतीही गोष्ट यश आपण प्राप्त करू शकतो आयुष्यामध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि कमेंटमध्ये दत्तगुरू श्री गुरुदेव दत्त असं लिहायला विसरू नका. तर ह्या दत्तगुरूंच्या भक्तीमध्ये तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच सांगा आणि तुम्ही पण हे अनुभवले का, हे बदल तुम्ही पण तुमच्यामध्ये आलेत का, तर हे पण मला कमेंटमध्ये सांगा. तर अशाच छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.